नमस्कार गाववाल्यानो आणि कोकणकरांनो, आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे बाप्पाचं विसर्जन. कधी सात दिवस गेले ते समजलेच नाही. तर परत पुढच्या वर्षी वाट बघायची बाप्पाची. आता सगळीकडे तीच गडबड चालू असेल सात दिवसाचे गणपती विसर्जन करण्याचे. काही जणांनी ठेवलं नाही वाडीमध्ये अनंत चतुर्थीपर्यंत गणपती. तर मी ते खाली आलो आमच्या घराच्या खालच्या बाजूला. तो हा रस्ता केला नव्हता गेल्या वर्षी लाल मातीचा, तो आता वाहून गेला आहे. इकडूनच गणपती घेऊन विसर्जनला आम्हाला जायचं आहे. तो रस्ता बघायला आला, कितपत टिकला आहे तो. किंवा मोरी पण दिसायला लागली. वरून हे पाणी येतं ना सारणीचं, अफाट पाणी येतं. त्या मोरीतून काय मावणारच नाही. मोरीच्या खालून आहे तो, ही मोरी दिसते ना समोर, त्याच्या खालून रस्ता खराबच आहे, सगळा वाहून गेलाय पावसाने. हा वरून चांगला दिसतोय. आता तिकडून तो समोर दिसतोय, तिथून खाली नीट जायला लागेल आपल्याला. तिथंच फक्त रिस्क आहे, बाकी नाही कुठे. तर हा बघा, हा एवढा खचत गेलाय रस्ता. इकडून आम्हाला गणपती विसर्जन करण्यासाठी घेऊन जायचे आहे. आईचा नाही आमचा. पुढे आहे चांगला. तर हे तुम्ही मंदिर बघितलंच असाल, आई वाघजाई देवीचं मंदिर आहे. विसर्जन आम्ही इथेच करायला येतो. तर इथून सावकाश पाय दाबून दाबून खाली उतरायला लागेल. आरती इथेच करायला लागेल वरती. आणि ढव पण भरपूर भरलेला आहे, पाणी भरपूर आहे, कारण पाऊसच असा पडलाय ना जबरदस्त, काय विचारूच नका. आपल्याला कुड्याची पानं लागणार आहेत बाप्पाला भेट बांधण्यासाठी. भेट काय काय बांधणार आहे ते दाखवतो तुम्हाला. तर मी तिथं जातोय आता कुड्याची पानं आणायला.
तर झाडावर पानच नव्हती, ही मला सहा एक भेटलेत पानं. काल घेऊन आले, आई आहे ती काल घेऊन आले पानं, दहा एक घेऊन आले, म्हणजे पंधरा एक पानं लागतात बाप्पाला भेट बांधण्यासाठी. चला मग आरतीला, आरतीवाले पण आले. बाजूच्या घरात आवाज येतोय आरतीचा. तर मंडळीनो, गणपती बाप्पाला मकरातून खाली उतरलेला आहे. तर नारळ द्यायचा आहे, नारळ बाजूला ठेवलेला असतो, विडा आणि नारळ तो द्यायचा आहे. आणि भेट म्हणून साखर, तांदूळ आणि डाळ बांधलेली आहे.
डबा आणा. निरेजन टाकलं तसं टाका.
तर थोड्या वेळात निघतो आम्ही खाली. आमच्या बाजूच्या घ- घरातला पण गणपती बाहेर काढला नाही त्यांनी, इकडून वरून रस्त्याने ते येत आहेत खाली.
आरत करते दुपारला नेतोय की आरत कशावर करते?
नाही नाही व्हिडिओ करतो डायरेक्ट व्हिडिओ. डावी सोंड दोन्ही लोचन. चला चला भावानो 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 भावानो, चला चला चला. बाकी सगळं काढलात काय? अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे याडा काय याडा पाणी बघ याडा काय खाली आहे खाली आहे तुमचे.
घे काढलं.
वर खाली करूया. बुडाला होते म्हणे. वर खाली कर, पाठ पकड, पाठ पकड, वर खाली कर. तिकडे काय माझ्या
खोल आहे पाणी इकडं.
अरे ते वाढलं खाली काय आहे? गणपती काय?
ए तिथे गणपती आहे बाळू, तिथे गणपती आहे.
सोड सोड, गणपती आहे खाली.
अरे गणपती आहे बाळू तिथे.
गणपती आहे. अरे पाय लागत नाही.
पुढच्या वर्षी
चले आम्ही थोडासा येतोय पाण्यामध्ये, थोडं
बुडाव साडी.
आम्ही थोडासा येतो.
इथे कोण या?
असा बघायचं इथेच वर खाली करूया. इथेच वर खाली करूया. पेढी पाय लागत नाही.
मोरया.
ए पाठ रे मामा.
कुठे जायचं माहिती आहे ना? तिकडे चल, जाऊ दे. गेला काय लपला कुठे गेला कुठे?
माझं पण आता जायचं मन करतंय.
तर मंडळीनो, बाप्पा गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. तर काही आमचं चुकलं असेल तर क्षमा असावी. आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. चला बाय.